SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या आष्टी तालुक्यातील नांदूरविठ्ठलाचे येथील विठ्ठल मंदिरात आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची नामदेव महाराज विधाते यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. सप्ताह काळात वेगवेगळ्या विषयांवर विविध नामवंत कीर्तनकारांकडून समाज प्रबोधन करण्यात आले. विठ्ठल मंदिर ट्रस्ट आणि ग्रामस्थांच्या वतीने यावेळी देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. दहीहंडीच्या कार्यक्रमाने सप्ताहाची सांगता करण्यात आली.
पांडुरंगरायाचं हे गर्भगिरीच्या कपारीमध्ये पांडुरंगराय प्रकट झालेले आहेत आणि त्यानिमित्त या ठिकाणी हा उत्सव प्रारंभ झालेला. हा पंचक्रोशीचा उत्सव आहे. आसपास जे गावे आहेत, वाघोज असेल, धानोरा असेल, इकडे आंबोरा असेल, इकडे चिचोंडी पाटील, आठवड, इकडे लोणी, पिंपळा, धनगरवाडी, वाहेरा, सोलापूरवाडी, कुंडेफळ, बोरोडी, पारोडी, हो या सर्वांचा आठवड या सर्वांचा मिळून हा सप्ताह ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. आणि आता त्याला विशाल अशा पद्धतीचं रूप येऊ लागले. सात ते नऊ कीर्तन होतात. तदनंतर सर्वच येणाऱ्या लोकांना अन्नदान या ठिकाणी प्रदान केलं जात आहे. हा सर्व युवकांचा त्या ठिकाणी सहभाग आहे. गावातील जे तरुण आहेत, तरुण मंडळी आहेत, त्यांच्या सहकार्याने हा अत्यंत आनंदामध्ये उत्सव संपन्न झालेला आहे. दहीहंडीची काली काल आरती वगैरे सर्व संपन्न या ठिकाणी झालेली आहे.
आठवडगावचे रघुनाथ लगड यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. त्यांचाही देवस्थानच्या वतीने सन्मान करण्यात आला.
ऐतिहासिक गाव असूनही त्याचबरोबर हे धार्मिक पण गाव आहे. या गावामध्ये अनेक संत होऊन गेलेले आहेत. त्या संत महात्म्याची परंपरा या ठिकाणी चाललेली आहे आणि त्या परंपरेमध्ये नारायणबुवा असतील, आमचे पक्षाची भाषा जाणणारे एकनाथ महाराज असतील, असे अनेक संत या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. आणि त्याच संतांच्या पाठीमागं एक हरिदास नावाचे जे संत होते की त्या संतांच्या पाठीमागं इथं परमेश्वर आलेले आहेत. आणि आजच्या या दिवशी म्हणजे श्रावण शुद्ध नवमीच्या दिवशी बरोबर बारा वाजता त्या ठिकाणी प्रकट झालेला आहे आणि त्यांचा हा प्रकटीकरणाचा दिन म्हणून हा सप्ताह साजरा केला जातो. आजच्या दिवशी त्यांच्या या ठिकाणी ज्यावेळेस प्रकटीकरण झालं त्या दिवशी पालखी काढली जाते. पालखीमध्ये फक्त शेला आणि पागोटा असतो. शेला आणि पागोटा ही भक्ताची खूण आहे. ज्या भक्ताच्या पाठीमागे ते आलेले होते त्या भक्ताला त्यांनी इथं प्रकट झाल्यानंतर त्यांनी स्वतःच्या हाताने शेला आणि पागोटे या ठिकाणी परिधान त्यांना करायला लावलेलं होतं आणि त्याच शेला आणि पागोट्याची त्या ठिकाणी आमच्याकडे पालखीमध्ये मिरवणूक होते, हे लक्षात घ्या. इथं मूर्तीची मिरवणूक होत नाही, तर शेला आणि पागोटे जे आहेत त्याची मिरवणूक होते. म्हणजे खऱ्या अर्थानं भक्ताचा सन्मान हा पंढरी पांडुरंगाने या ठिकाणी केलेला आहे व ती इथं प्रकट झालेली आहे. हा जो उत्सव आहे हा अनेक वर्षापासून हा ठिकाणी चालू आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं त्याची परंपरा कोणाला सांगता येत नाही, परंतु जसं गाव निर्माण झालेलं आहे तेव्हापासून ही परंपरा चाललेली आहे. असा हा परमेश्वर आमच्या इथं त्या डोंगरामध्ये कपारीमध्ये निर्माण झालेले आहेत, प्रकट झालेले आहेत, म्हणून त्याला आज प्रकट करण्याचा दिवस असा आपण म्हणतो.
सप्ताहाच्या कार्यक्रमात पंचक्रोशीतील आबाल वृद्धांसह सर्व जाती धर्माच्या लोकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. देवस्थानचे अध्यक्ष एकनाथ विधाते यांनी पंचक्रोशीतील गावकऱ्यांचे आभार मानले. गावातील तरुणांनी सप्ताह कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. Bureau report, Satyajit Maharashtra, Ashti, Beed.
ताज्या अपडेट्ससाठी SATYAJEET MAHARASHTRA न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.